तुमच्या पण अद्रकीच्या प्लॉटवरती सड किंवा कंदकूजचा प्रॉब्लेम दिसत आहे का? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण एक व्हिडिओ दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये सध्याच्या नवीन प्लॉटवरती कशा प्रकारे कंदकूज आणि सडचा प्रॉब्लेम दिसत आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवा कृषी सेवा केंद्र या पेजवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज तुम्हाला दोन ड्रिचिंग सांगणार आहे, एक बायोलॉजिकलमध्ये आणि एक केमिकलमध्ये. दोन्हीपैकी आपण कोणती पण करू शकता. तर मार्केटमध्ये काळा गुळ भेटतो मित्रांनो, तो 2 किलो घ्यायचा आहे प्रति एकरसाठी आणि आपण त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस 1-1 किलो प्रति एकरसाठी आपण घ्यायचा आहे आणि त्याला एक 12 तासासाठी किंवा रात्रभर आपण भिजू घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्या प्लॉटला सोडायचं आहे. भिजू घालायचा फायदा असा होणार मित्रांनो की त्याच्यामधले जे बॅक्टेरिया मल्टिप्लाय होणार आहे आणि जो आपली दुसरी ड्रिचिंग आहे केमिकलमधली, केमिकलमध्ये आपण एक रोको बुरशीनाशक किंवा मॅट्रिक्स बुरशीनाशक घेऊ शकतो, जे एकरी 500 ग्रॅम आपल्याला सोडायचं आहे. आणि जो दुसरा कीटकनाशक जे आहे, आपण त्याच्यामध्ये हमला किंवा मग सुलतान आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो, जे प्रति एकर 1 लिटर आपल्याला आपल्या प्लॉटला ड्रिचिंग करायचे आहे. तर मित्रांनो, असेच नवनवे व्हिडिओ आणि शेतीविषयी माहितीसाठी आपल्या शिवा कृषी सेवा केंद्र पेजला आताच फॉलो करा.